जोर का बोला ना, जय खानदेश. मस्त, एक नंबर. सुरतनी पब्लिक म्हणजे एक नंबर आहे. खूप गैर भारी वाटत आहे ना. आणि खरं तर मी अं, महेश दादांचं मी खूप म- महेश दादांचं मी खूप मनापासून आभार मानते की त्यांनी मला इथे बोलवलं. तर खूप मनापासून ग्रीन पार्कचे राजा या कार्यक्रमासाठी मला बोलवलं, त्यासाठी मी मनापासून आभारी. आणि इथली पब्लिक खूप हरवून गेली मी आणि खूप मजा येते. आणि आपले दीपक दादाचा बँड एक नंबर आहे. आतापर्यंत मी फक्त व्हिडिओज बघितले, पण मी आज गाडीवर लाईव्ह ऐकते ना, एक नंबर वाटते, खूप छान वाटते. आणि खूप मनापासून आभार आहे की तुम्ही आमच्यासाठी टाइम देऊन इथे आले. खूप मनापासून आभार, धन्यवाद. असंच प्रेम करत राहा आमच्या दोघांना. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, जय खानदेश.